वल्गना केली होती की महाराष्ट्रावरती दरोडा टाकणाऱ्या मोदी शहांना आम्ही महाराष्ट्रात येऊ देणार नाही, मात्र काल त्यांनी बिनशर्त पाठिंबा मोदींना दिलेला आहे. कसं पाहता या संपूर्ण घडामोडीकडे?
माणसाचा सरडा झालाय, कधी रंग बदलतील काही सांगता येत नाही. त्यामुळे सकाळी एक भूमिका, संध्याकाळी एक भूमिका. महाराष्ट्राचं राजकारण विकृत झालं, विकृत, किळसवाणं. तत्व, विचारधारा, पक्षनिष्ठा, निष्ठा कुठे हरवल्या. म्हणजे ज्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं उदाहरण देशभरात दिलं जायचं, आज त्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतका विचका झाला आहे की शब्द नाहीत त्याचं वर्णन करायला.
Raj Thackeray ंनी बेरोजगारीचा मुद्दा मांडून तरुणांना नोकऱ्या न मिळाल्यास देशात अराजक माजवणार असल्याचं सांगितलं, मात्र गेले दहा वर्ष भाजपची सत्ता आहे, त्यावर त्यांनी म्हणजे अजूनही बेरोजगार असतात.
ह्या देशामध्ये त्र्याऐंशी टक्के युवक बेकार आहेत असं इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशननी जाहीर केलं आहे, I L ओनी. ही बेकारी पहिल्यांदा इतकी वाढली आहे. या अगोदरच्या सत्तर वर्षामध्ये इतकी बेकारी देशात कधीही नव्हती. हे भाजपचं अपयश नाही का? हा प्रश्न काल त्यांनी विचारला का? बिनशर्त पाठिंबा दिल्यावरती सगळं आता गेलं. आता काय अधिकार बिधिकार नाही तुम्हाला विचारायचं. विचारा, काल विचारायला पाहिजे होतं की त्र्याऐंशी टक्के बेकारी या भारतात, तुम्ही दोन कोटी नोकऱ्या देणार होतात वर्षाला, कुठे गेल्या? उलट कंपन्या प्रायव्हेट होऊन विकण्याचंच काम जास्त चालू आहे भारतामध्ये. काय माहीत काय आहे, न न सुटणारं कोडं आहे ते. मी त्यांना बिनशर्त पाठिंबा देतो आहे, पण व्याभिचाराला मान्यता नाही. म्हणजे कोणाला मान्यता नाही? आपण समजू शकतो की भाजपाने काय, भाजपाला काही हे नाही आहे, पण मग ते इतर दोघं आहेत त्यांचं काही नावही घेतलं नाही. म्हणजे त्यांची विकेट विकेट काढायची इरादे आहेत की काय? त्यांचा बा महा त्यांच्या भाषणाचा मतितार्थ अर्थ उभ्या महाराष्ट्राला त्यांच्या कार्यकर्त्यांना नाही समजला. त्यांचे शंभर कार्यकर्ते आमचे मित्र आहेत. ते म्हणाले तर अवधूत गुप्तेचं गाणंच म्हणावंसं वाटतं, कोणाचा झेंडा घेऊ हाती.
सर, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेस फडणवीसांनी असं म्हटलं होतं की Raj Thackeray हे किरायानं इंजिन देतात आणि आता तेच इंजिन भाजपला येऊन मिळालेलं आहे.
बरं झालं सोशल मीडिया आहे, नाही तर लोकांना आठवलं पण नसतं हे सगळं. आता लोकांना कमीत कमी तो मागच्या वर्षी काय बोलला हे तुम्हाला दाखवता तरी येतं. म्हणजे कमीत कमी लोकांना त्याची तरी लाज वाटली पाहिजे की हे महाराष्ट्राला परत दिसणार आहे, मी जे बोललोय ते माझ्या तोंडावर मारणार आहे महाराष्ट्र. नाहीतर आधीचे दिवस असते तर कोणाला काय कळलंही नसतं पाच वर्षापूर्वी काय बोलले ते. लाव रे तो व्हिडिओ, दोन हजार एकोणीसच्या सगळ्या टेप सगळ्यांकडे आहेत. त्यामुळे भूमिका बदलताना आता विचार करा, लोकांपर्यंत तुमचं सगळं जातं. तुम्ही काय बोललात, तुम्ही संपलेले आहात असं कोण बोललं तुम्हाला, हे सगळं जातं. आणि आज जेव्हा तुम्ही त्यांच्या खांद्यावर हात घालता तेव्हा लोकं ते म्हणजे तुमच्याच कार्यकर्त्यांनी खरं तर ते जमा करून ठेवलेलं असतं. अरे काय साहेब बोलले रे, काय साहेबांचं भाषण झालं, ते सगळं जमा करून ठेवलेलं असतं. आणि मग तेच त्या पानावर जाताना बघतात, अरे आज काय बोलले रे साहेब, काय पर्याय नसतो. आणि त्यामुळे मला आठवतं की आमची कोर्टात जेव्हा केस चालू होती सुप्रीम कोर्टात, तेव्हा एक वाक्य पटकन उच्चारलं गेलं, the saddest thing about Indian politics is voters and workers have been taken for granted. आपण कार्यकर्त्यांना आणि मतदारांना गृहीत धरायला लागलो आहे. कार्यकर्ते एका ईर्षेने काम करतात, एका विचारासाठी काम करतात. जे मतदानही होतं ते एका विचारांवरती होतं, त्या नेत्याकडे बघून होतं.